अध्यक्ष महोदय, परवा खरं तर ह्याच सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी NIT प्रकरणामध्ये दिलेल्या निर्णयाच्या संदर्भात काही त्यांचं मत व्यक्त केलं आणि ते आपण सगळ्यांनी बघितलं. परंतु अध्यक्ष महोदय, आत्ताच उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्याच्या विद्यमान कृषी मंत्री महोदयांच्या विरोधामध्ये अतिशय कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेले आहेत. अध्यक्ष महोदय, अतिशय पदाचा दुरुपयोग ते ज्यावेळेस महसूल राज्यमंत्री होते आणि मग आमच्या मंत्रिमंडळातच एकनाथराव होते आणि तेच मुख्यमंत्री म्हणून कसे चालतात तुम्हाला? सोयीचं चालतंय आणि नसेल ते आमच्यावर ढकला. अरे पठे. अध्यक्ष महोदय, मौजे घोडबाबुळ, जिल्हा आणि तालुका वाशिम येथील सरकारी गायरान जमीन गट नंबर 44 मधलं उपमुख्यमंत्री महोदय 37 एकर 19 गुंठे जमिनीचा हा घोटाळा. अध्यक्ष महोदय, हा घोटाळा किंमत जर काढली तर 150 कोटीचा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रशासनाला माहिती आहे की गायरान जमिनी कुणाला देता येत नाही, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे आणि त्याचं आपण पालन सगळेजण करत आलोय. अध्यक्ष महोदय, असं असताना एक व्यक्ती योगेश खंडाळे नावाची तिथं जिल्हा न्यायालयात त्यांनी मागणी केलेली होती, ती मागणी तिथल्या जिल्हा न्यायालयाने फेटाळली आणि जिल्हा न्यायालयाने ती मागणी फेटाळताना खंडारेचा या जमिनीवर कोणताही अधिकार नसताना तो ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत होता आणि सरकारी जमीन आपली गायरानाची हडप करण्याचा त्याचा इरादा होता, असं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं. अध्यक्ष महोदय, आम्ही कुणी नाही, कोर्टाने. त्याच्यानंतर त्यावेळेसचे तत्कालीन राज्यमंत्री यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो आलेला होता आणि राज्य सरकारने आदेश याची संपूर्ण माहिती त्यांना असताना अध्यक्ष महोदय, काही दिवस आधी म्हणजे साधारण जून महिन्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकार राहणार का जाणार अशा प्रकारची परिस्थिती होती आणि 17 जून 22 ला 37 एकर गायरान जमीन योगेश खंडारे या व्यक्तीला वाटप करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय सर्व कायदेशीर बाबींचं उल्लंघन करणारा होता, सर्व कायदेशीर बाबींचं. या याचिकेच्या सुनावणीच्या दरम्यान उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आपलं अतिशय गंभीर अशा प्रकारचं निरीक्षण नोंदवलं. तत्कालीन महसूल राज्यमंत्री यांच्या विरुद्ध प्रथमदर्शनी ठोस पुरावे उपलब्ध आहेत, जिल्हा कोर्टाचा आदेश माहिती असूनही राज्यमंत्री महोदयांनी हा निर्णय घेतला. जगपाल सिंग प्रकरणातील सुप्रीम कोर्टाचा निर्णय आणि राज्य सरकारच्या शासन निर्णयाची राज्यमंत्री महोदयांनी पायमल्ली केली. अध्यक्ष महोदय, एवढंच नाही, महसूल मंत्री तुमच्या अंडर जे जिल्हाधिकारी काम करतात त्या जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल राज्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतलेला अवैध असल्याचं वाटलं त्यांना आणि ते वाटल्यानंतर त्यांनी 5 जुलै 2022 ला महसूलचे अतिरिक्त मुख्य सचिवांना पत्र लिहिलं. त्यावेळेस देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते आणि हे सरकार आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये वादग्रस्त आदेशाचा अंमल केल्यास सुप्रीम कोर्टाचा अनादर होईल असं स्वतः कलेक्टरनी मला वाटतं नितीन करीरांना कळवलं. असं कळून देखील आवश्यक दिशानिर्देश देण्याची मागणी त्यांनी केली. या पत्रावर दुर्दैवाने माझ्या माहितीप्रमाणे अद्यापर्यंत शासनाने कोणती कारवाई त्या ठिकाणी केलेली नाहीये. अध्यक्ष महोदय, ही जमीन 37 एकर आहे, अक्षरशः वाशिमला लागून आहे. 150 कोटी रुपयाची त्याची किंमत आहे. याच्यामध्ये राज्यमंत्री महोदयांनी पदाचा पूर्णपणे दुरुपयोग केलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय, राज्य शासनाचा निर्णय, सर्व बाबी त्यांच्या समोर असताना एका व्यक्तीला ह्याच्यामध्ये फायदा मिळवून दिलेला आहे. त्यांचा हा पदाचा दुरुपयोग आहे. ही बाब अतिशय गंभीर अशी आहे. या प्रकरणाची जबाबदारी स्वीकारून त्यांनी आपल्या पदाचा तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी राजीनामा नाही दिला, अध्यक्ष महोदय ऐका ना साहेब, अध्यक्ष महोदय राजीनामा नाही दिला तर मुख्यमंत्री
ठीक आहे, चला चला पुढे. दादा आपण मांडलं, दादा आपण मांडलं. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट सन्मान्य, चला पुढे घ्या,
महोदय किंवा उपमुख्यमंत्री महोदयांनी त्यांना मंत्रिमंडळातनं हकालपट्टी करावी.
चला.